ब्रेकनंतर Tofair Maharashtra मध्ये पुन्हा एकदा स्वागत. रायगडमधल्या महाडच्या बाजारपेठेमध्ये Diwali खरेदीसाठी लगबग पाहायला मिळते. उद्याच्या लक्ष्मीपूजनासाठी बाजारामध्ये झेंडू, शेवंती, पंढरपुरी झेंडू अशी विविध प्रकारची फुलं बाजारात दाखल झाली आहेत. यासोबतच कंदील आणि फटाके खरेदीसाठी सुद्धा मोठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे.
Diwali म्हटलं की फटाके, आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांच्या माळा अशा पद्धतीची ही Diwali आगळी वेगळी पद्धतीनं साजरी केली जाते. आज Diwali ची पहिली आंघोळ आणि त्यानंतर आपण बघितलं तर उद्या Laxmi Pujan आणि याच Diwali साठी आता ग्राहकांची शहरामध्ये झेंडूची फुलं असतील किंवा फटाके असतील ही खरेदी करण्याची लगबग सध्या सुरू झालेली आहे. Mahad बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात की झेंडू असतील, शेवंती असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळी कलरफुल अशी जी फुलं आहेत ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या बाजारांमध्ये दाखल झाली आणि ही फुलं खरेदी करण्यासाठी ग्राहक आता हळूहळू इथे या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळतात. आपण बघितलं तर लक्ष्मी पूजनाला आपण असतील तर वाहन पूजन असेल, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपण चौकट असेल, या विशिष्ट भागांमध्ये आपण फुलांचे हार घालत असतो आणि हे हार विणण्यासाठी ही फुलं आहेत ती बाजारात दाखल झाली आहेत. आणि एकीकडे आपण बघितलं तर बच्चे कंपनी देखील फटाके खरेदी करण्यासाठी या ठिकाणी गर्दी करते. अनेक व्यापारी वर्गांमध्ये हे जे फटाक्याची दुकानं आहेत ती सजलेली पाहायला मिळतात. त्यामुळं आगळी वेगळी स्वरूपातली ही Diwali आणि सजलेल्या बाजारपेठा आपण एकंदरीत बघितल्यात तर मोठ्या प्रमाणात ग्राहकांचा कल आहे तो खरेदी करण्यासाठी आता वाढताना पाहायला मिळतोय. गणेश मापरळकर, ABP Majha.